नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya pavalani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाची आई अगदी केविलवाणे हात जोडून उभे राहिलेली असते व ती म्हणते की तुमच्यासारख्या चांगल्या माणसांसोबत राहायची लायकीच नाही यायची, आमचंच चुकलं, आम्ही तिला योग्य शिकवण दिली नाही. इतक्यात अद्वैत म्हणतो, एक सेकंड मिसेस खरे, तुम्ही का माफी मागताय? तुमचे यात काहीही चूक नाही आहे. व कलाचे वडील देखील हात जोडत उभे असतात व ते म्हणतात, अद्वैतराव, तो तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, आता आम्ही निघतो. व इतक्यात आबा म्हणतात, कलाची आई, अहो तुम्ही या घरात राहायला संकोच वाटून घेऊ नका. तितक्यात अद्वैत देखील म्हणतो, येस मिसेस खरे, आणि जी व्यक्ती चुकले ना तिला या घरातून बाहेर जाऊ द्या ना, तुम्ही का निघतायत? इतक्यात कलाची आई म्हणते, पण जावई बापू, ज्या कारणासाठी मी इथं आले होते ते कारणच आता राहिलेलं नाही आहे ना, मग कशापायी इथे राहायचं? आणि हो, तुम्ही समद्यांनी मला आपलंसं करून घेतलं, मला लई लई सांभाळलं, तुमचे लई लई उपकार आहेत बघा माझ्यावरती, असं म्हणत रडत रडत कलाची आई अद्वैतला बोलत असते. आणि पुढे ती म्हणते की पण आता या झालेल्या प्रकरणामुळे याच या समद्याचा इचका व्हायला नको, म्हणून मला जाऊ द्या. व नैना म्हणते, नैना मनातल्या मनात म्हणते की याक, ही मम्मा मला पुन्हा चाळीतल्या घरात घेऊन जाणार आहे की काय? नाही नाही, इम्पॉसिबल आहे हे, मी इथून कुठे चालणार नाही आहे, मला वेळेवर हे सर्व थांबवलंच पाहिजे. व नैना म्हणते, मम्मा मी तुझ्याबरोबर कुठे येणार नाही आहे. कलाची आई रागाने म्हणते, नैना नैना म्हणते की मी कुठेही जाणार नाही आहे, मी इथेच राहणार आहे, माझ्या ह्यात एकटीचीच चूक नाही आहे, मग तू मला एकटीला का घेऊन चालली आहेस? हा माझ्यावरती अन्याय आहे आणि मी तुझ्यासोबत त्या चाळीतल्या घरी येणार नाही आहे, असं म्हणत रागानं नैना बोलत असते. इतक्यात तिची आई देखील रागात तिचा हात धरून म्हणते, लाज नाही का वाटत तुला? हां, चल मुकाट्याने चल. नैना म्हणते, मला असं दंडाला हात धरून खेचायचं नाही हां. तिची आई म्हणते, चल म्हणलं ना तुला. नैना म्हणते, मी पुढे कुठेही येणार नाही आहे.